छत्रपती संभाजीनगरच्या धुळे सोलापूर महामार्गावर गुरुवारच्या रात्री एकच खळबळ उडाली, कारण शहरातील भव्य हॉटेल ग्रँड सरोवरला लागलेली भीषण आग. रात्री साडेआठच्या सुमारास आकाशात धुराचे लोट उसळले आणि काही क्षणातच चार मजली हॉटेल आगीच्या विळख्यात सापडलं. ही बातमी ऐकताच सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या, कारण हे हॉटेल आहे थेट शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांचं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रात्रीचा शांत महल, करोडी टोल नाक्याजवळील हॉटेल ग्रँड सरोवर मधून अचानक धुराचे लोट बाहेर पडायला लागले. काही मिनिटातच आगीने रौद्र रूप धारण केलं. स्थानिकांनी लगेच महानगरपालिकेच्या पदमपुरा अग्निशमन विभागाला फोन लावला. रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी कॉल आल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता अधिकारी भगत यांच्या नेतृत्वाखाली दोन बंब घटनास्थळी धडकले. पण आगीचा भडका इतका जबरदस्त होता की कांचनवाडी, एन नऊ आणि औद्योगिक वसाहतीतून आणखी चार बंब आणि दोन पाण्याचे टँकर पाठवावे लागले. तब्बल वीसहून अधिक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी दोन तासांपेक्षा जास्त काळ झुंज देऊन ही आग आटोक्यात आणली. पण तोपर्यंत हॉटेलचं स्वप्नवत सौंदर्य राखेच्या ढिगाऱ्यात बदललं होतं. आगीचं कारण काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. प्रथमदर्शींनी शॉर्ट सर्किटचा अंदाज वर्तवला जातोय, पण खरं कारण काय हे तपासानंतरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, ही आग इतक्या वेगाने पसरली की हॉटेलच्या भव्य इमारतीला क्षणार्धात विळखा घातला. आता सगळ्यांच्या नजरा तपासाच्या अहवालाकडे लागल्या आहेत. खरंच शॉर्ट सर्किट की त्यामागे काही वेगळीच कहाणी, हा प्रश्न सध्या शहरात चर्चेचा विषय ठरलाय. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाने जीवाचं रान केलं. सहा बंब, दोन पाण्याचे टँकर आणि वीसहून अधिक कर्मचाऱ्यांनी रात्रभर मेहनत घेतली. त्यांच्या या शर्थीमुळे मोठी जीवितहानी टळली, पण हॉटेलचं नुकसान मात्र प्रचंड आहे. भिंती, फर्निचर आणि सजावट सगळं काही जळून खाक झालं. हॉटेलचं हे वैभव पुन्हा उभं करण्यासाठी किती वेळ आणि पैसा लागेल याचा विचारच नको. हे हॉटेल आहे शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांचं. त्यामुळे ही आग फक्त हॉटेल पुरती मर्यादित राहिली नाही, तर ती राजकीय वर्तुळातही पसरली. आगीचं कारण काय यावर अजून काही बोललं जात नसलं तरी समाज माध्यमांवर आणि गल्लीबोळात चर्चांना उधाण आलंय. काहींना वाटतं यामागे काहीतरी खलबत असू शकतं, तर काही म्हणतात हा तर अपघात आहे. पण खरं काय आणि खोटं काय हे लवकरच समोर येईल.
हॉटेल ग्रँड सरोवरला लागलेली ही आग फक्त एक बातमी नाही, तर एक धडा आहे. मोठमोठ्या इमारती, हॉटेल्स आणि मॉल्स यांच्याकडे अग्निशमन यंत्रणा किती सक्षम आहे याची खात्री असणं गरजेचं आहे. शॉर्ट सर्किट सारख्या छोट्या गोष्टी मोठा अनर्थ घडवू शकतात, हे या घटनेने दाखवून दिलं. त्यामुळे अग्निरोधक उपाययोजना आणि नियमित तपासणी किती महत्वाची आहे याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. आता सगळ्यांचं लक्ष आहे तपासाच्या अहवालाकडे. ही आग खरंच अपघात होता की त्यामागे काही वेगळं कारण आहे? हॉटेलचं नुकसान किती झालं आणि ते कसं भरून निघणार, आणि सर्वात महत्वाचं, यापुढे अशा घटना टाळण्यासाठी काय काय करता येईल, हे प्रश्न सध्या हवेतच आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की, छत्रपती संभाजीनगरच्या या आगीने सगळ्यांना एकच सांगितलं, सावधगिरी बाळगा, नाहीतर आग कधीही आणि कुठेही भडकू शकते. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Polkhol. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.